नमस्कार, Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं अगदी अगदी मनापासून स्वागत. तर आज आहेत ना मी इथं डब्यासाठी ना सुक्की भाजी बनवून दाखवते आहे, म्हणजे तिची रेसिपी इथं तुमच्या संग शेअर करते आहे. तर खूप छान अशी आहेत ना हे गवारच्या शेंगा आहेत, तर खूप झटपट बनवून तयार होतात. तर अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला जर नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर हे बघा, ह्या गवारच्या शेंगा आहेत ना, सकाळी सकाळी आपल्याला डब्याला भरपूर घाई असते आणि त्या घाईमध्ये ना ह्या शेंगा काय होतं अशा म्हणजे निब्बर वगैरे जर असल्यात ना तर लवकर शिजत नाही. तर त्यासाठी ना ही भाजी इथं मी बनवून दाखवली आहे. तर मी काय केलं आहे, तशा छान अशा आहेत ना गवारच्या शेंगा अशा निसून घेतल्या आहेत आणि निसून घेतल्यानंतर आहेत ना त्या 3 ते 4 पाण्यांनी मी इथं धुवून घेतल्या आहे आणि लास्टला तुम्हाला इथं मी धुवून दाखवते आहे. आणि धुतल्यानंतर आहेत ना मी एका कुकरमध्ये ह्या घालून घेतल्या आहेत सर्व, म्हणजे आहेत ना जेवढ्या पण शेंगा आपण घेतल्या आहेत ना तेवढ्या पण ह्या कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि कुकरमध्ये घातल्यानंतर आहेत ना आपल्याला याच्यामध्ये हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर म्हणजे जास्त पाणी पण घालायचं नाही, फक्त शिजाईपुरतं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी थोडंसं पाणी घालून घेतलं, म्हणजे अर्धा तांब्याला थोडंसं वर पाणी घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे ना चव पण छान लागते आणि शिजतात पण पटकन. तर त्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, बेचव लागते नाही त्या. आणि नाही इथं मी कुकर लावून आणि नाही इथं 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. बघू शकता तुम्ही इतक्या छान शिजल्या आहेत ना त्या. आणि म्हणजे अति पण नाही शिजवायच्या आहेत त्या, की त्या आपण जेव्हा परतवू ना त्यावेळेस त्या एकदम छान अशा साबूत राहायला पाहिजे. तर 2 ते 3 याच्यामध्ये आहेत ना शिट्ट्यांमध्ये आहेत ना अगदी त्या होऊन जातात. तर मी इथं एका भांड्यामध्ये इथं काढून घेतल्या आहेत ह्या सर्व गवारच्या शेंगा. आणि इथं आपल्याला एक कढई घ्यायची आहेत आता. सर्व आहेत ना हे थोडंफार पाणी जर राहिलं खाली तर ते काढून टाकायचं आहे. आणि एका कढईमध्ये ना मी अगदी थोडंसं तेल घातलं आहे, कारण मी पण इथं डब्यालाच भाजी बनवते, कारण की ते डब्याला भाजी ज्यावेळेस देतो ना तर त्यावेळेस ते तेल खाली निथरू नये ना, त्यासाठी कमीच तेल वापरायचं आहे इथं. आणि बघा तेल थोडंसं घालून मी त्याच्यामध्ये लसण घातलं आहे, असं बारीक कापून घातलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं एक आहे ना आपले जे मोहरी असते ती मोहरी घातली आणि ना जो जिरे आहेत ना त्याची जिऱ्याची मी भाजलेल्या जिऱ्यांची पूड करून ठेवलेली ती इथं यूज केली. थोडंसं हिंग घातला आणि ना कढीपत्त्याचे पानं इथं घालून घेतलेत. अगदी ताजा कढीपत्ता आहे हा. आणि तो घालून घेतल्यानंतर येत नाही तर मी ना लाल तिखट घालून घेतलं आहे. तर तुम्ही तुमच्या तिखटानुसार घालून घ्या. तर माझी क्वांटिटी जरा भाजीची जास्त आहे म्हणून मी 2 चमच तिखट घालून घेतले लाल तिखट. आणि ना अर्धा चमचला पण कमी ना अशी हळद घालून घेतली आणि छान असं परतून घ्यायचं आहे. ते परतून घेतल्यानंतर ना ह्या सर्व गवार आहेत ना आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. ह्या तडका दिला आहे आपण त्याच्यामध्ये आणि छान त्या आहेत ना अशा व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि इथं आहेत ना गॅस लोच ठेवायचा आहेत, कारण की काय होतं आपण जी फोडणी दिली आहेत ना ती करपायला नको, खाली लागायला नको, त्यासाठी आहेत ना इथं कमीच ठेवायचं आहे आपल्याला, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तर इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं व्यवस्थित.
आणि मिक्स करून घेतल्यानंतर आहेत ना याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता काय करायचं आहे माहिती का, मीठ घालताना आहेत ना आपण आधीचं सुरुवातीला आपण थोडंसं म्हणजे त्या शिजून घेतलं आहेत ना त्यावेळेस आपण थोडंसं मीठ घालून घेतलं, त्याचा विचार करूनच इथं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि खूप सिंपल आहे बरं का, एकदम साध्या सोप्या आहे, झटपट तयार होतात. डब्याच्या भाजीसाठी ते एकदम अतिउत्तम आहे. आणि इथं आहेत ना छान असं मिक्स करून घेतलं ना की आपल्याला परत ह्या आहेत ना व्यवस्थित अशा एक सारख्या अशा करून घ्यायच्या आहेत. आणि ना त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आहेत ना त्या थोड्याशा वाफून द्यायच्या आहेत. वाफल्यात ना की मग हे छान ते आपण जी मिरची वगैरे वापरलेली असते ना त्याच्यामध्ये त्याचा कच्चापणा दूर होतो आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. तर इथे ना याचं मीठ जर टाकलं ना त्याचं पाणी आपोआप सुटतं, तर ते पाणी पूर्णपणे आपल्याला येत ना याच्यामध्ये असं आटून घ्यायचं आहेत. आणि त्याच्यामध्ये आहेत ना थोडंसं आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता शेंगदाण्याचं कूट का घालायचं आहे की आपण जे तेल थोडंफार घातलेलं असतात ना ते कधी कधी कदाचित बाहेर निघण्याचं भीती असते, म्हणजे डब्यामध्ये आपण जेव्हा डब्याला भाजी देतो त्यावेळेस, त्याच्यामुळे ना हा शेंगदाण्याचा कूट येत ना त्या तेलाला मेंटेन करतो. तुम्ही हवं तर येत ना याच्यामध्ये ना जेव्हा तुम्ही फोडणी देतात ना त्यावेळेस तुम्ही डाळीचं पीठ पण घालू शकतात किंवा तसं पण ठेवू शकतात, कारण की इतकी भन्नाट चव लागते ना तशी पण खूपच छान लागते. पण मी शेंगदाण्याचं कूट याच्यासाठी इथं यूज केलं आहे की याच्यातलं तेल बाहेर नाही येवो, तर त्याच्यामध्ये बरोबर म्हणजे असं मेंटेन होऊन जातं, म्हणून त्यासाठी इथनं मी इथं शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तर इथं इथनं मस्त गावठी कोथिंबीर घेतली आणि ती इथनं छान कापून आणि याच्यामध्ये घालून घेतली आणि छान परतून घ्यायचं याच्यामध्ये. गावठी कोथिंबीरीचा इतका छान असा मस्तपैकी आपल्याला वास येतो ना आणि टेस्ट तर खूपच भारी लागते बरं का. आणि मस्त अशा कोरड्या कोरड्या इथं शेंगा बनवून तयार आहे, बघू शकता तुम्ही. तेल पण अजिबात दिसत नाही आता आणि ते पाणी होतं ना ते झालेलं मीठ घातल्यानंतर ते पण पूर्ण आटलेलं गेलं आहेत. आणि ना हे म्हणजे हे डब्याला जर दिलं ना हे तेल वगैरे निघायचे अजिबात पण म्हणजे टेन्शन राहत नाही, यासाठी ना मी हे करून घेतलं. नाही बघा आपली इथं इथं गवारच्या शेंगांची भाजी बनवून तयार झालेली आहे. खूपच छान आणि खूपच टेस्टी होते, नक्की करून बघा ह्या प्रकारे, कारण की आपल्याला सकाळी सकाळी इथनं घाई असते आणि मी पण ही डब्यासाठीच बनवलेली ही भाजी, म्हणून जरा झटपट बनवली आहे आणि सकाळची मी 6 वाजता बनवलेली ही भाजी. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिला इथनं बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट एखाद्या छान व्हिडिओ रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि